श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात ramnavamiला विशेष महत्त्व आहे. दरवर्षी चैत्र महिन्यात शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला ramnavamiचा उत्सव हा साजरा केला जातो. असे मानले जाते की भगवान श्रीरामांचा जन्म या दिवशी झाला होता, म्हणून या दिवशी भगवान रामाचे भक्त हे मनोभावे भगवान श्रीरामांची पूजा करतात. तसेच या दिवशी श्रीरामासह माता सीतेची पूजा केल्याने भक्ताला प्रत्येक दुःखातून मुक्तता मिळते आणि सुख व समृद्धी प्राप्त होते. तसेच या दिवशी दुर्गेच्या नवव्या रूपाची म्हणजे सिद्धिदात्रीची पूजा करण्याचीही परंपरा आहे. आता या नवमी तिथीचा प्रारंभ हा पाच एप्रिलला शनिवारी संध्याकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी होणार असून ही नवमी तिथीची समाप्ती सहा एप्रिलला रविवारी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी होणार आहे. आता आपल्याला ramnavami ही रविवारी सहा एप्रिलला साजरी करायची आहे. यावर्षी ramnavamiला अनेक शुभ योग निर्माण होत आहे. या शुभ मुहूर्तावर श्रीरामांची जयंती साजरी केल्याने अनेक पटीने फायदे मिळणार आहेत. ramnavamiच्या दिवशी रविपुष्य, सुकर्मा, सर्वार्थ सिद्धी योग असे अनेक योग निर्माण होत आहे. तसेच हिंदू पंचांगानुसार सहा एप्रिलला ramnavamiचा शुभ मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत राहील. पूजा मुहूर्त एकूण कालावधी सुमारे दोन तास एकतीस मिनिटे असणार आहे. तुम्ही या काळामध्ये देखील पूजा सेवा करू शकता किंवा दिवसभर जरी पूजा सेवा केली तरी पण चालेल. ramnavamiच्या दिवशी भगवान श्रीराम, माता सीता, लक्ष्मण व बजरंगबली यांचीही पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार मानले जातात. त्यामुळे या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची देखील पूजा सेवा ही करायची आहे. आता या दिवशी आपण एका झाडाला स्पर्श करायचा आहे, एका झाडाची पूजा सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी, अडथळे, संकटे चालू आहे तर ते नक्कीच दूर होतील. भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याच्याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीराम लिहायला विसरू नका. आता ramnavamiच्या दिवशी रविवार आहे, तरी पण आपण या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते. आता या दिवशी उपवास करणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही उपवास करू शकता आणि उपवास करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त पूजा सेवा केली तरी पण चालेल. या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. आंब्याच्या पानांचं तोरण देखील मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. बाहेर रांगोळी काढायची आहे. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो.
आता रामनवमीच्या दिवशी आपण एका झाडाला स्पर्श करायचा आहे. असे म्हटले जाते की प्रत्येक वनस्पतीचे स्वतःचे विशेष महत्त्व असते. प्रत्येक वनस्पतीमध्ये स्वतःची एक विशेष गुणवत्ता असते. काही वनस्पती सौंदर्य वाढवतात तर काही रंग, सुगंध, फळे आणि फुले यांचे विविध प्रकार सादर करतात. पण काही वनस्पती पूजेसाठी खास असतात. यापैकीच एक आहे ते म्हणजे शमी वृक्ष. शनीशी संबंधित या वनस्पतीचे नाव शमी आहे. शमी वनस्पती जीवनातील सर्व वेदना आणि त्रास दूर करण्याचे काम करते. लंका विजयानंतर प्रभू श्रीरामांनी या झाडाची पूजा केली होती. आणखी एका मान्यतेनुसार महाभारत काळात पांडवांनी अज्ञातवासामध्ये शमीच्या झाडावर आपले अस्त्र शस्त्र लपवले होते. या कारणामुळे शमीचे जास्त महत्त्व आहे. आता या शमीच्या झाडाची आपण पूजा सेवा करायची आहे. अगदी तुम्ही सकाळी करू शकता किंवा सकाळी जर वेळ मिळाला नाही तर संध्याकाळी सायंकाळी केली तरी पण चालेल. आता आपल्या इथे जिथे पण जवळपास शमीचं झाड असेल तर तिथे आपल्याला पूजाही करायची आहे. तर सर्वात प्रथम मातीची पंती घ्यायची आहे, त्याच्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. आपण हा दिवा घेऊन शमीच्या झाडाजवळ जायचं आहे. आता शमीच्या झाडाजवळ आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याखाली आसन देणे शक्य असेल तर आवर्जून एखाद्या झाडाचं पान खाली ठेवा, त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवा, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करा आणि त्यावरती आपण मातीची पंती ही ठेवायची आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, तसेच फूल व्हायचं आहे. आता यानंतर आपण थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. आता या कच्च्या दुधामध्ये हळद टाकल्यानंतर हे देखील आपण शमीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्याला आयु आरोग्य लाभतं व आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यास मदत होत असते. तसेच एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. आता पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं आणि हे पाणी देखील आपण शमीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर शमीच्या झाडाच्या आपण अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता जप करून झाल्यानंतर शमीच्या झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावावी. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. त्यानंतर शमीच्या झाडाला आपण स्पर्श करून आपण हात लावायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती शमीच्या झाडाजवळ व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही, मुलांची प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण शमीच्या झाडाजवळ व्यक्त करायचे आहे. आता त्यानंतर आपण दुसऱ्या झाडाची पूजा करायची आहे, ते म्हणजे आवळ्याचं झाड. आता आवळ्याचं झाड देखील आपल्या इथे जवळपास जिथे पण असेल, अगदी शेतामध्ये असेल तर तिथे जाऊन देखील तुम्ही पूजा सेवा केली तरी पण चालेल. पौराणिक कथेनुसार एकदा देवी लक्ष्मी पृथ्वीला भेट देण्यासाठी आली. वाटेत त्यांना भगवान विष्णू आणि शिव यांची एकत्र पूजा करण्याची इच्छा झाली. विष्णू आणि शिव यांची एकत्र पूजा कशी करता येईल यावर देवी लक्ष्मीने विचार केला. त्यावेळी त्यांच्या लक्षात आले की तुळशी आणि बेलाचे गुणधर्म आवळ्यामध्ये एकत्र आढळतात. भगवान विष्णूंना तुळशी अत्यंत प्रिय आहे तर भगवान शिवाला बेलाची पाने आवडतात. यानंतर देवी लक्ष्मीने आवळ्याच्या झाडाची पूजा केली. देवी लक्ष्मीच्या पूजेने भगवान विष्णू आणि भगवान शिव प्रकट झाले. देवी लक्ष्मीने आवळ्याच्या झाडाखाली अन्न तयार करून विष्णू आणि भगवान शिवाला दिले. यानंतर त्यांनी स्वतः जेवण केले.
तेव्हापासून आवळ्याच्या झाडाची पूजा ही केली जाते. पद्मपुराणानुसार आवळ्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात. याशिवाय आवळ्याचा रस प्यायल्याने धर्मसंचय होण्यास मदत होते. याशिवाय आवळ्याच्या पाण्याचा रस आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्याने आपलं दारिद्र्य देखील दूर होतं. अगदी तुम्ही रोज देखील आवळ्याचा रस आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता किंवा आवळ्याची पाने टाकली तरी पण चालेल. आता याच आवळ्याच्या झाडाजवळ आपण जायचं आहे. आता आवळ्याच्या झाडाजवळ आपण एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायचं आहे. एक तांबे भरून पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये आपण दोन गंगाजल टाकायचं आहे. तसेच चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे आणि हे पाणी आपण आवळ्याच्या झाडाजवळ अर्पण करायचं आहे. तसेच थोडंसं कच्चं दूध त्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी आणि हे देखील आपण आवळ्याच्या झाडाजवळ अर्पण करायचं आहे. आता आपण तिथे दिवा प्रज्वलित करणार आहोत तर तो दिवा उत्तर किंवा पूर्व दिशेला असावा याची आपण काळजी घ्यायची आहे. यामुळे आपली उत्तरोत्तर प्रगती होते असे म्हणतात. यानंतर आपण आवळ्याच्या झाडाच्या अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचसोबत आपल्याला आणखीन एक मंत्र देखील म्हणायचा आहे. आपण आवळ्याच्या झाडासमोर बसून ओम धात्रे नमः, ओम धात्रे नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण तिथे जप करायचा आहे. आता आवळ्याच्या झाडाखाली बसून विष्णू सहस्रनामाचे पठण करणे हे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पठण करू शकता किंवा श्रवण केलं तरी पण चालेल किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप केला तरी पण चालेल. आता यानंतर आवळ्याच्या झाडाखाली जी काही माती आहे तर ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. त्यानंतर आवळ्याच्या झाडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती आवळ्याच्या झाडाकडे व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही, जे काही आहे ते आपण मनापासून आणि श्रद्धेने आवळ्याच्या झाडाजवळ व्यक्त करायचे आहे. आता ही सेवा अगदी तुम्ही सकाळी किंवा सायंकाळी देखील करू शकता. यानंतरचं तिसरं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. पिंपळाच्या झाडाची जर पूजा केली तर भगवान विष्णू, माता लक्ष्मी देखील प्रसन्न होतात. तर पिंपळाच्या झाडामध्ये स्वतः भगवान श्रीकृष्णांचा वास असतो असे त्यांनी श्रीमद भगवद्गीतेत सांगितलेलं आहे.
सांगितले.
मग आपण पिंपळाच्या झाडाजवळ देखील कणकेचा चौमुखी दिवा लावायचा आहे. तसेच त्या दिव्यामध्ये आपण थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे, कारण की पिंपळाच्या झाडाजवळ आपल्या पूर्वजांचा देखील वास असतो. तसेच तिथे देखील आपण एक तांब्या भरून जल अर्पण करावं. थोडेसे काळे तीळ आणि काळे उडीद देखील पिंपळाच्या झाडाजवळ आपण अर्पण करायचे आहे. पिंपळाच्या झाडाला देखील अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून आपण आपली इच्छा व्यक्त करायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.